स्पायडरमॅन. चालत गेले भिंतीवर, उलटी झाले छपरावर, खाली डोकं वर पाय, स्पायडरमॅन झाले की काय? मला वाटलं असे कसे चिकटले भिंतीला पाय, हातातून पण चिकट चिकट जाळं होणार की काय? मला पाहून पक्षी थबकले, लोक हबकले, सगळीकडे गलबला. करावे काय आता पण, हेच मला कळेना. तेवढ्यात दिसले मला एक पिल्लू खाली पडताना. आपोआपच हात झाले पुढे त्याला अलगद झेलताना. तोच सगळे म्हणू लागले, स्पायडरमॅन, स्पायडरमॅन. त्यातच कुठूनसा आवाज आला, उठा, शाळा आहे ऑनलाईन. जागी झाले, हसले मी. स्वप्नात जाम मज्जा आली. खरी स्पायडरमॅन नसले तरी मदत करेन सर्वांना मी.